दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
निश्चितपणाने आम्ही त्यांचं स्वागत करतो की ते मूळ विचारधारेमध्ये पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि मूळ विचारधारेमध्ये येत असल्यामुळे जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांचं निश्चितपणाने स्वागत करू. आणि मला तरी असं वाटतं की सुबह का भुला यदि शाम को वापस घर को आ जाए तो उसे भुला नहीं कहते.
भाऊ, राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्यावर टीका केली होती, गिरीश महाजनांवर सगळे.
मलाही माहिती पडलेली आहे, 9 तारखेच्या आसपास चंद्रपूरमध्ये त्यांचा प्रवेश होईल अशी माहिती मला मिळालेली आहे आणि विदर्भातून खानदेशामध्ये ते इकडे येतील अशी माहिती मला मिळालेली आहे.
हो, मंगलदास बांदल राष्ट्रवादीत गेल्यानंतर आता कसं स्वागत कराल त्यांचं परत? हे तुमच्या
हे बघा, मागच्या काळातही ते सगळ्यांचे या जिल्ह्यामध्ये माहिती असेल की जुने भाजपचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती आणि मंत्री म्हणून ओळख होती. त्यांनी विचारधारा सोडल्यानंतर साहजिक आहे त्यांनी बऱ्याच वेळेस टीकाही केली, पण आता जर ते आपल्या मूळ विचारधारेमध्येच येत आहेत तर निश्चितपणाने आम्ही सुद्धा त्या टीकेला काही प्रतिउत्तर देणार नाही, ते विसरून जाऊ आणि एक नवा अध्याय या जिल्ह्यामध्ये सुरू करू.
खडसेच्या प्रवेशांचा.